आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. खरब ढोरे येथे कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्याने गळफास घेऊन संपवली आपली जीवनयात्रा. अकोला मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम खरब ढोरे येथील शेतकरी राजेंद्र ज्ञानदेवराव ढोरे यांनी ढगसदृश पावसामुळे आपल्या शेतामधून वाहणाऱ्या खोराड नदी नाल्याच्या पुरामुळे त्यांच्या शेतातील सोयाबीन व कपाशी या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपल्यावरील बँकांच्या कर्जाचा डोंगर वाढत चालला. या विवंचनेतून सकाळी 8 वाजता त्यांनी आपल्या शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. हे महायुतीचे सरकार किती शेतकऱ्याचा बळी घेणार? शासनाने कर्जमाफीच्या निवडणुकीच्या वेळेस शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. या आश्वासनांवर शेतकऱ्यांनी या सरकारला निवडणुकीत विजय मिळवून दिला. माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या मूर्तिजापूर येथे प्रचार सभेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन भरगच्च सभेत दिले होते. देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा विश्वासघात केला. शेतकऱ्यांचे आत्महत्येचे सत्र थांबता थांबेना. अनेक शेतकऱ्यांचे कुटुंब रस्त्यावर आले आहे. देवेंद्र भाऊ, तुम्ही शेतकऱ्यांच्या पत्नीचे कुंकू पुसण्याचे फार मोठे पापधनी होता. हा राज्य शासनाने कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवाव्यात अशी जनसामान्य नागरिकांची मागणी आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी आशिष वानखडे, अकोला. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.